आज बैलपोळा. तर मी तुम्हाला बैलपोळा कसा सुरू झाला, त्यामागची प्रथा काय आहे, हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एक शेतकरी मित्राला, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. भारतातील सरकारला माझं एवढंच म्हणणं आहे की भारतातील जो शेतकरी आहे त्यांना तुम्ही एक राजासारखं ठेवा, अशी माझी एवढी विनंती आहे. तर चला, व्हिडिओला वेळ न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळत राहतील. तर चला, या व्हिडिओला सुरुवात करूया. भारत हा शेतीप्रधान, कृषीप्रधान देश आहे. इथे शेतकरी हा अन्नदाता आहे आणि बैल हा त्याचा जिवलग सोबती. आज आपण बोलणार आहोत एका अशा सणाबद्दल जिथे शेतकरी आपल्या बैलांना धन्यवाद देतो, मग तो सण म्हणजे बैलपोळा. बैलपोळा हा महाराष्ट्रासह मध्य महारा भारत, महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहामध्ये साजरा केला जाणारा हा सण आहे. या दिवशी शेतकरी आपले बैल कामातून मोकळे करून त्यांना विश्रांती देतो. बैलांच्या शिंगांना रंग लावले जातात, त्यांच्या अंगाला तेल लावलं जातं, हार फूल घालून त्यांना सजवलं जातं. हा सण म्हणजे शेतकऱ्याचा आपल्या बैलांप्रती असलेला कृतज्ञतेचा दिवस आहे, प्रेमाचा दिवस आहे. सकाळी बैलांना आंघोळ घालून त्यांना चांगलं खांद्याला खा खाद्य दिलं जातं. शेतकरी आपल्या बैलांना नवीन जीन, सजावटीचे कपडे, घंटा आणि फुलांची माळा घालतो. शिंगांना लाल, पिवळे, हिरवे रंग लावून त्यांना एक सुंदर रूप दिलं जातं. संध्याकाळी गावात मिरवणूक निघते. ढोल ताशांच्या गजरामध्ये शेतकरी आपले बैल घेऊन गावभर फिरतात. गावकरी एकत्र येऊन गाणी म्हणतात, खेळ खेळतात आणि हा दिवस आनंदामध्ये साजरा करतात. शेतकरी आणि बैल यांचं नातं हे फक्त जनावर आणि मालकाचं नाही, तर ते खरं कुटुंबाचं नातं आहे. जसं घरातल्या माणसाची काळजी आपण घेतो, घेतली जाते, तशीच काळजी आपण बैलांची देखील घेतो. शेतकरी बैलांची देखील अशीच काळजी घेतो. पावसाळा असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, बैल शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो. म्हणूनच बैलपोळ्याला भावनिक महत्त्व आहे. हा दिवस म्हणजे शेत शेतकऱ्याचं धन्यवाद. बैल हा फक्त शेतकऱ्याच्या मदतनीस नाही, तर तो आपल्या पर्यावरणाचा रक्षक देखील आहे. जमिनीला नांगरून करून तो सुपीक ठेवतो. शेतीला रसायनांशिवाय नैसर्गिक शेती करण्यास मदत करतो. आजच्या युगतंत्रामध्येही बैलांचं महत्त्व कमी झालेलं नाही, कारण निसर्गाशी जवळीक ठेवणारा हा बैल सण खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा हिरो आहे. बैलपोळा हा फक्त एक सण नाही, तर शेतकरी आणि बैल यांच्यामधील एक प्रेम, विश्वास आणि कृतज्ञतेचं एक प्रतीक आहे. आजच्या दिवशी आपण सगळ्यांनी ठरवूया, निसर्गाचा सन्मान करायचा, शेतकऱ्यांचा सन्मान करायचा आणि आपल्या पाळीव प्राण्यांवर प्रेम करायचं. तर काही दिवसांनी गणपती बाप्पा मोरया यांचं पण आगमन होणार आहेत. जसं गणपती बाप्पा मोरयाप्रमाणेच बैलपोळाचा बी आपण जयघोष करूया. शेतीचा राजा बैल, पोळा रे पोळा. तर तुम्हा सर्व शेतकरी बांधवांना माझ्याकडून, माझ्या सर्व टीमकडून तुम्हाला पोळ्याच्या, बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर हा सण उत्साहामध्ये साजरा करा ही विनंती. आणि हा सण जास्तीत जास्त गावाकडे साजरा केला जाणारा हा सण आहे, शहरामध्ये हा सण साजरा केला जात नाही. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.